Hello guys, welcome to my YouTube channel. I am Shrutika and I am vlogging today. Back to back vlog येत आहेत आणि मला एडिट करायला बिलकुल टाईम नाही आहे. सी, मागे एवढा पसारा आहे, इग्नोर करा पसाऱ्याला, कारण लग्नघर आहे. लग्नघरामध्ये खूप सारा पसारा असतो आणि त्याचप्रमाणे हा घरात आज खूप पसारा आहे. बेडरूम तर तुम्हाला दाखवण्या योग्य पण नाही आहे, एवढा पसारा आहे बेडरूममध्ये. आज आहे शनिवार, पुढच्या आठवड्यामध्ये शनिवारी माझी हळद असेल आणि आता कुठे मला असं वाटतंय की आले लग्न जवळ येतंय, लग्न जवळ येतंय असं. आणि त्याच्यामुळे आता आम्ही अक्षता तयार केलेल्या होत्या, त्या आज आम्ही छोट्या छोट्या पोटल्या त्या आम्ही तयार करणार आहोत आज. त्यासाठी असं डोकं लावलंय, कारण स्वस्तात मस्त अशा गोष्टी आम्हाला करायच्यात आज, म्हणून त्या आज करायला आम्ही सगळेजण एकत्र जमणार आहोत. म्हणून मी ब्लॉग स्टार्ट केला, कारण आता इथून ज्या गोष्टी होणार आहेत, म्हणजे रूम सजवणं, घर सजवणं, ह्या सर्व गोष्टी होणार आहेत त्या आत ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसतील. ओ
This is for you.
what is this?
This is
इकडे ना अक्षतांसाठी आम्ही पोटली बांधतोय आणि त्यासाठी कापड कापून घेतोय, कट करतोय.
कट करते.
शबास. आणि आम्ही असे दोरे आणलेत.
मला काय माहित नाही.
ए खालून ओढायची गरज नाही,
फोडू जरा फोडू. अरे पण तो बघ ना.
वरून हात काढतात.
हात कापशील.
हा, असा नाही, खाली पकडायचा.
बोट काप, भात नको कापू.
हा, एवढा पण नाही.
अरे मग कुठं आता इथं किती मा काय जागा आहे सांग मला.
तुला जमत नाही का? काय काय दाखवा जरा मी कसं पकडतो.
अरे किती अशी जागा आहे इथे?
अरे मी पहिला कटस्पीड सेंटर मध्ये होतो कामाला.
चला ए माझं बघ, ए काय बोलली? असं करू नको, असं करू नको.
आलीस तू आता ऑलरेडी, आता आली ऑलरेडी तू.
आमचं जरा व्यवस्थित नको.
तिकडे मागे तुला दाखवतो कसं करतात.
नाही, मुलं असेच चांगले आहेत. नको. ये चल सुरुवात. एवढी एवढी सगळी सगळी ब्लाऊज आहे ती
एक छोटा आणि एक मोठा आहे ना, हे बघ, एक छोटा एक.
हे बघ, असं असं घ्यायचं जरा.
मला अर्जंट माहित नाही मला. ए घेशील ना?
अरे कसेल करते करते.
घेतलं मी आज, तूच बोलीस ना घे म्हणून, हे पण घे.
थांब, मला बघू दे.
असं घेऊ नको बघ.
तिकडे बघ,
हा टाकू नको.
गाईज हे बघा, अशा आमच्या पोटल्या बनल्यात.
मधलंच मारू.
हे घे डॉक्टर.
आणि ही मम्मी तू काय करतेस?
हे बघ, मी अशी फुल करून तयार आहे.
फुल तयार करून पप्पांना
तर थांब थांब थांब, तिकडे पण
हा बघ कसा फुल
देतेस.
माप घे ना.
दिलाय बघ, बघ
हा
मधलाच कट करून नाही उचलून.
तरी किती छान केलंय.
हा, आणि पप्पांना देतेस.
बाबा आईने कट करून दिला असं तुम्हाला
आणि पप्पा
हम्म, चल घे.
झंगाट करण्यापेक्षा.
हे बघ, हे घे, टोक जोड, टोक जोड.
दोरा बांधतायत आणि मी दोरा कट करते, ह्यांना कापड कट करून देते.
हम्म,
ते
तनुला पण घे
खाली दाखव.
तिकडे मेन
घे ग, ती काय करते ती बघ, माझ्या आड आहे.
<laughs> ती मेन काम करते की ह्याला याला झेलते.
हम्म, जवळ आहे, जवळ आहे.
एक पण
ह्याला जरा समजून घ्या.
<laughs> त्याच्या अंगठ्यात पोटली आहे.
आता इथे इथे ठेव, इथे ठेव. आता इथे ठेव, इथे दाखवून ठेव. तो पाय घे, हा पाय पण घे.
ए मम्मी याला समजून घ्या.
समजून घे, धर, हा घे.
ए, हा बघ मी काय
अरे हा काय जत्रा सुखदरची.
कचऱ्याच्या पेटीत टाक.
पहिला.
अच्छा, थांब जरा. आठ,
हा आपल्याला व्हॅल्यू देत ना, अजिबात देत नाही.
बारा, सोळा.
तू काय करतेस ते तरी बघू दे.
हा, मी असे कट करते असं हे दोरे.
The next morning.
Hello guys, हा आहे सेकंड डे आणि मी चालले पार्लरला. आज माझी आहे अपॉइंटमेंट. आज आहे संडे आणि माझी आज आहे अपॉइंटमेंट. आज फेशियल, हेअर स्पा आणि जे काही असेल पेडिक्युअर, मेनिक्युअर, सगळं सगळं सगळ्यापासून सगळ्या गोष्टी आज करायच्या आहेत पार्लरला जाऊन. आज मला पूर्ण दिवस मे बी माझा पार्लरला जाईल. आणि आता मला अकरा वाजता बोलवलेलं, वाजले सहा सव्वा अकरा. चलो गाईज, मी आत्ता आले घरी, वाजले पावणे सहा. मी साडे अकराला गेलेले आणि आत्ता आले घरी. आणि आता जरा घराचं decoration चं काम जरा बघते काय होतंय ते, त्याप्रमाणे तुम्हाला मी सांगते. एक टेप लाव अशी.
अशा दोन दोन ना.
हा.
टेप दे मला आणि कैची. छो- छोटी कैची आहे का पॉकेट कैची?
मोठी आहे पण थांब आणते.
ती काय लागतात तो.
हे आहे ती बघ, इसको बोल रे कुछ.
हा.
स्वरांगीन व्हावे.
आ
पडली.
हा, मी एक्स्ट्रा आणून ठेवलेला. तुझं काय चाललंय?
अरे म्हणून बोललो फुटपट्टी हवी, बरी पडते तिला.
आणि ती डोक्यात पडली तर?
डो फुटपट्टी कशी पडेल?
फुटपट्टीचं हे करून देऊ का तुला? तो हा घे दांडका त्याच्यात.
हा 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 ह्याचा करून घेऊ ना, बरोबर, ते बरं पडेल.
हा हे घे.
दे दा दे दे अरे दे याच्यात तू त्याचा ना कसं.
बारा सेंटीमीटर.
इसको बोल रे कुछ.
त्या कशाला तरी लागणार आहेत काट्या.
छोटी
छोटी मग किती होते आज पाहिजे?
अजून अर्धा इंच आहे.
मग तसं तिथे हे कर ना त्याला कोण.
ती बघा मोठी एक भेटली दिसते. हा बस, ती कितीच्या बाजूची. हा ही मोठी झाली.
सांगू तुम्हाला, इकडे इकडे.
त्या काट्या कुणी आणल्या?
हा, तळणाच्या आहेत बाप्पा, टाकायची नाहीत त्या.
काय माहित कसलं आहे.
हा ना, स्टार्टिंग स्टार्टिंगला एवढं परफेक्शन दाखवेल आणि नंतर अंदाज.
नंतर अंदाज.
चल कंटाळा चल
तो कैची कुठली पाहिजे?
हा ही दे, ही मस्त आहे.
दे, मी कापते.
दे तू मला दे, मला दे आधी कापायच्या आधी. अरे आता येलो येलो
ऑरेंज घे.
नाही, ऑरेंज आणि मग येल्लो लावा.
हा
नाही.
नाही, परत मग रेड,
हा चल,
हा हा
परत मग रेड ऑरेंज, परत मग रेड ऑरेंज आणि मग येल्लो.
हा चल चल चल, हा चल, हा चल, हा चल, हा चल. पप्पा हे बघ, असं करा, ए असं कर रे, असं कर, असं कर,
तोड.
असं करायचं ते म्हणजे ना फुलतं.
हम्म, माहिती.
फुलता फुली फुले ना,
फुलता कळी खुले ना,
कट.
फुलता नाहीये ते खुलताय. बरं
खुलता कळी खुले ना.
अगं बाई,
पुंडलिक वरदे आ विठ्ठल श्री
पडणार पडणार पडणार
श्री ज्ञानदेव.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पडणार आहे. हो पडणार. ह्यात टाक, ह्यात टाक, ते राहू दे, नंतर त्या रिसर्च करू हे मस्त.
तुम्ही निवडून आल्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
निवडून आले खरं, पण
हम्म.
हे बघ.
जबाबदारी खूप वाढलेली आहे आणि जबाबदारी वाढल्यामुळे आता मला थोडंसं दिल्लीला पहिले जावं लागणार आहे आणि दिल्लीनंतर मग मी बघतो मुंबईमध्ये आमच्या विधानसभेमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या मी आधी गावाच्या विकासासाठी मी सगळं जे काही आहे ते मांडणार आहे आणि मग आमचा पहिला गावाचा विकास करून घेणार आहे.
हम्म. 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 हम्म.
आपल्याकडे संडास बाथरूम ज्या आहेत, काही गोष्टी आहेत त्या थोड्याशा आपण मार्गी लावणार आहोत.
हम्म.
बघूया आता कसं काय जमतंय ते.
धन्यवाद.
गाईज, भटजीने सांगितले की एक आठवडाभर अगोदर दिवा लावून ठेवायचा घराच्या बाहेर. सो पप्पा रोज दिवा लावतायत आणि हे आतापर्यंत एवढं झालंय तयारी. अजून ह्या भिंती आहे. तन्याची आणि माझ्या डान्सची प्रॅक्टिस राहिले, खूप राहिले. आणि म्हणजे त्यांना पुण्यावरून आल्यापासून आम्ही ना डान्सची प्रॅक्टिसच केली नाहीये.
या प्रमोद.
श्रुतिकाचे केळवण हे केलं.
आम्ही आमच्या भाषेत मग आम्ही welcome
Thank you.
Chikhlikar परिवारमध्ये परिवार.
परत तकलीफ
काय ते स्पष्ट बोल.
मुंह में से पान थुक्के बाद.
परवाडमध्ये परवाडमध्ये
प्रमोद जरा टाका. प्रमोद या इकडे.
चिखले परवाडमध्ये
मटका जरा. आम्ही आमच्या पद्धतीने हो, दा, दा.
अरे मला
हिला कसा हिचा फोटो कसा यायचा?
तिला पण घ्या.
अरे अरे माझे
नाही नाही, घ्या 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 घ्या. लावा लावा, तिला कुंकू लावा.
फेक दिलं.
तर तुला पण घेते. ये welcome.
साजिरी गोजिरी
पुढे ये, मोरे मोरे पुढे.
वा गाणी तुम्ही काय
बाप रे बाप रे, अरे पाच केले नाही गोड पदार्थ.
Welcome. मग केलं की नाही बघ. पाठीमागे बा, पाठीमागचं पण घे.
हो बरंच काय काय
काय बरंच काय काय केला बा.
हा मग मावशी आहे ती.
केलंय.
तुझ्या श्रुतिकाचे केळवण, श्रुतिका उभी राहा.
टेबल अरेंजमेंट बदलले आम्ही बस दिले. हा
तुझं नाही, तू बोलवलेलीस मला, कामात होते मी.
असे आते हैं ये लोग.
म्हणजे जरा सारखं भाजी भाजी नाही कुठची दिली तुम्हाला?
असू दे, एवढं कोण बघत नाही ब्लॉकमध्ये.
नाही नाही, असं कसं तिने जवळून काढलाय. ते चपाती उठलं जरा फाटकर.
Go bye.
पाच कर. काय डबा झाली का तिकडे तिथं तिकडे ठेवा.
खा आधी एक घास खा.
हा, बटाट्याची भाजी पण आहे, थांबा.
ओके.
हो काय?
भाजी कसली?
लाडू, गुलाबजाम, रसगुल्ला, खीर ना काय,
तुम्ही दोन दिवस चपाती टाकू का? नको नको.
नाही, तुटखंड.
फ्रूट
फ्रूटखंड, जिलेबी, बिरड्याची भाजी, चपाती, वरण भात, बटाट्याची भाजी, चटणी, मिरची, लो लोणचं आणि लोणचं प्रवीणचं पापड,
हा बिरडा, आंब्याचं लोणचं आणि मिरची.
खुर्ची
आंब्याचं लोणचं आणि मिरचीचं लोणचं.
पप्पा पप्पा जरा
तिकडे दोन खुर्ची असतील, इकडे असतील खुर्ची.
पप्पा जरा अजून बसायचं सगळी जेवायला.
थांबाल.
जिलेबी खातो.
पहिला तू खा.
नाही, दोन दिवस.
तिकडेच आहेत.
खाऊ मी?
हम्म?
हो, सुरुवात कर आता.
नाही, मी सुरुवात म्हणजे
सुरुवात कर.
तिकडचा दरवाजा उघडा.
पहिला घास खा.
हाय हाय.
सगळ्यांनीच बसायचं. कोणा काय राहिलंय? आणि काय राहिलं?
हम्म ह्या भाजीत पास झाली, चपातीत पण पास झाली, मऊसूत चपाती आहे.
हो, मग कधी बघितलं ते तसंच आहे. आता मला पण काय टेन्शन आहे मला तर.
तर बघू आपण बटाट्याची भाजीत पास झाली की नाही ती.
ते पोटभर खायचं श्रुतिका, तुला जे हवं होतं ते पोटभर खायचं.
हम्म बटाट्याची भाजी पण पास झाली, छान.
ऐकलंस का?
आ
हे हे तुला आणलंय ते पोटभर खायचं.
Yes yes,
हा
कसं परत परत.
कसं वाटलं श्रुतिका? छान वाटलं ना? हा?
छान वाटलं, मस्त वाटलं,
हा, खरंच सांगा प्रामाणिकपणे, मावशीकडचं केळवण आहे ते.
छान वाटलं खरंच. खूप सुंदर, खूप सुंदर एफर्ट्स
फक्त कमतरता भासते ते कोणाची? दादा वहिनीची.
दादा वहिनी, त्यांचा प्रॉब्लेम काय करणार.
त्यांचा प्रॉब्लेम तो. हम्म पण तुम्ही इथे बसलात ना तर मी इथे सगळ्यांना पास करेन जेवण.
तुला कसं
हा काय आहे मध्येच?
तुम्हाला ठेवू का?
हा काय तुम्हीच दिसत नाहीये.
दिसतंय काय काळोखात?
हम्म.
दिसतंय का ते
दिसतं मस्त आहे ना.
दिसतंय काय खरं सांग.
दिसतंय
लाइटिंगसाठी?
हा,
दिसतंय.
लाइटिंगसाठी नाही, चेहरा कसं हे कसं दिसतंय?
अरे आम्ही त्यासाठी मेहनत किती घेतले
हम्म. दिसतंय बघा.
चेहरा कसा दिसतंय की नाही? छान दिसतंय की नाही?
हम्म.
खरं सांगा.
सुंदर.
मग
जे फोटोमध्ये दिसणार ते मी घेऊन जाणार,
देताना हे का?
अगं ते ओपन करून दे विद्या.
अरे हो, लगेच काय करायचं.
जे फोटोमध्ये दिसणार ते मी घेऊन जाणार,
पिशवी घेऊच नको, देऊ पिशवी तर काढूच नको.
जाऊ दे.
जे फोटोमध्ये दिसणार ते मी घेऊन जाणार.
हम्म. हो. अगं ये मावशी.
इकडे.
आईला ओ
बघू. हो.
काय?
नथ केळवणाला
केळवणाला
का ग?
मले काय मग हिला पण मग नंतर द्यायचंय हो.
अगं थांब.
केळवण आलं ना.
आधी पुढे काय
मम्मी. हम्म, कडक.
मी पण शॉक झाले सोन्याची.
काय ग मावशी?
पण लग्नाला काय असेल?
बांगड्या बिंगड्या येते.
हम्म.
बापरे,
मग लग्नाला मावशी काय आहे पाटल्या?
पाटले बिटले असणारच नक्की, नाहीतर बाजूबंद असेल एक.
हा, कंबरपट्टाच ते.
धर, पिशवी देऊ ना तुला?
बापरे, नाही नाही, तर बस झालं.
हम्म.
गोद्याला जा, गोद्याला जा.
नको आम्हाला पिशवी.
नको.
गिफ्टच मोठं मिळालं पिशवी.
हे तुला दिला आम्ही ना टिकली कराने महालक्ष्मीचा फोटो. ते आणलं तर मागच्या ट्रिपला, आम्ही आता करतो माहिती आहे ना.
सुंदर.
बापरे, शॉक बसला मला.
आवडला हा आम्हाला.
मी शॉक मध्ये आहे.
का असं वाटतं मावशी कमी आहे?
तसं नाही, केळवण आला पहिल्यांदा.
मग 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 काय काय लेकी मला लेक कुठे आहे? लेक कुठे आहे मला? मग माझ्या लेकीचं मी केलंच असतं की. मग मी माझ्या त्या रूपाने करणार, मी मला जमल तसं. काय बरोबर ना?
तेव्हा ते रिटायर होत आहेत म्हणजे पैसा मग पैसा.
काका,
रिटायर होत नाही तुझ्या लग्नापर्यंत रिटायर होणार नाही, लक्षात ठेव.
घेऊ नको मला.
कधी होताय तुम्ही?
हा.
ऑक्टोबरला.
कुठल्या ते सत्तावीसला.
मग मग नंतरच आहे माझं.
सत्तावीसला, मग सत्तावीसला लग्न.
हा, मग काका मला काहीतरी जोरदार हा मला.
जोरदार जोरदार
काका, मी लाडकी आहे ना? ओ, मी लाडकी आहे.
हो, मग तुझं अजून करायचंच आहे आम्हाला.
जोरदार जोरदार.
मग तुम्ही मला जोरदार द्यायचं आहे.
मग काय त्याने केलं नाही काय करायचं काय असं उडाय हा.
मला मला हिच्यापेक्षा जोरदार द्यायचं आहे.
तुला करायचं म्हणून तिला करायचं नाही का?
कळलं काय?
होय, मग बोललेलीच आहे आम्ही.
रेकॉर्ड होतोय, नंतर तू बोलू शकत नाही.
हो, आम्ही मागे येणार नाही कशाला.
हा.
आता काढ आमचा फोटो.
ते बघ.